करंजी घाटात लुटमार करणारी टोळी जेरबंद, सात लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत करंजी घाट परिसरात वाहन अडवून लुटमार करणारी टोळी जेरबंद करण्यात आली आहे. या कारवाईत पोलिसांनी सात लाख रुपये किमतीची ह्युंदाई व्हेर्ना कार आणि दोन मोबाईलसह एकूण सात लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. फिर्यादी शिवाजी पाटेकर यांच्या कारला अडवून सोन्याची चैन व रोख रक्कम असा चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा माल लुटण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे पुणे जिल्ह्यातील कडूस फाटा येथे सापळा रचून आरोपी संकेत पडवळ आणि नामदेव भोकसे यांना अटक केली असून त्यांचा साथीदार जगदीश शिवेकर फरार आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये यांच्या पथकाने केली. पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे.